VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
उन्हाळ्याची चाहूल लागताच चोपड्यात रसवंतीगृह सुरू. जानेवारी महिन्यातील मकर संक्रांत झाली की हळूहळू ऊन तापू लागतं. फेब्रुवारी महिना सुरू झाला आहे. उन्हाळ्याची चाहूल लागू लागली आहे. दिवसा तापमानात वाढ, रात्रीत गारवा जाणवत आहे. दुपारी तापमान वाढत असल्याने चोपडा शहराकडे येणाऱ्या रस्त्यांवर रसवंतीची दुकाने आता थटू लागली आहेत. वाहनधारक थंड पाणी पिण्यासाठी आणि ऊसाच्या रसाचा स्वाद घेण्यासाठी थांबत असतात. जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात रसवंती सुरू केली जाते, तर जून महिन्यापर्यंत ही रसवंती गृहे सुरू असतात आणि यावर्षी फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच ही दुकाने सुरू झाली आहेत. VIS 24 ताससाठी जळगाव प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
जानेवारी पासून तर डायरेक्ट जून महिन्यापर्यंत चालते आपली रसवंती.
जानेवारी म्हणजे जानेवारी एंडिंगला सुरुवात.
हा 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 हा.
तर जून महिन्यात पाऊस पडतो तोपर्यंत चालूच राहते.
हा, चालूच राहते.
आता उन्हाचं प्रमाण आता वाढतंय.
हा, जसं जसं वाढेल तसं गिऱ्हाईक बी वाढतं ना.
गिऱ्हाईक वाढतं. किती वर्षापासून इथं आपण?
आता मला आता इथं 9 वर्ष झाले मला.
9 वर्ष.
हा.
येणारे जाणारे जे वाहनधारक आहेत ते थांबत असतील.
हा, बरोबर बरोबर.
आपण या इथं बसायला जी व्यवस्था आहे?
व्यवस्था आहे, गाड्या पार्किंगला जागा बी आहे आणि जारचं पाणी थंड आहे.
अच्छा.
हा.
तरी दिवसभरामध्ये ग्राहकांची संख्या किती असते?
तरी बी 1000 1500 गल्ला चालले जातात.
चालले आता.
हा.
ऊस वगैरे कुठून आणता?
आपला घरचाच ऊस आहे.
घरचा ऊस.
हा, घरचा ऊस असल्यामुळे आपण 15 रुपये गल्ला विकतोय, फुल गल्लास.
फुलगल्ला.
हा, बाकीचे 20 रुपये 25 रुपये गल्ला विकतोय आपण. सेवा म्हणून चालू आहे आपलं दुकान.
सेवा म्हणून चालू आहे.
हा.
आणि लोकांची पसंती बी आहे.
हा हा हा.
येणारे जाणारे थांबतात तिथं.
थांबतात, रात्री 10 वाजेपर्यंत चालतं दुकान.
10 वाजेपर्यंत.
हा, फॅमिलीवाले येतात ना.
अच्छा.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.